नमस्कार, तर घेऊन आलोय टॉप 5 बिग breakingnews. शेतकऱ्यांसाठी ताज्या महत्त्वाच्या तरतरीत बातम्या या ठिकाणी आहे. सर्वात पहिली महत्त्वाची बातमी आहे, त्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव, कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, राज्यातील महत्त्वाच्या योजना, हवामान अंदाज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव 4000पासून 4500पर्यंत पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव थोडे ढासळताना दिसत आहे. 2900 जास्तीत जास्त दर, सरासरी 2000 ते 2200 रुपये बाजारभाव कांद्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर हवामान अंदाज बघितलं तर राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला तुफानी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जसं की पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये तुफानी पाऊस असेल, तर नगर, बीड, धाराशिव, लातूर, धुळे, परभणी, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, अकोला या भागात पावसाला उसंत आहे. यानंतर कापसाचे बाजारभाव बघूया तर राज्यामध्ये कापसाला जर बघितलं तर जे आहे 7,750पर्यंत जास्तीत जास्त पावसाने कापसाने मजल मारलेली आहे. या ठिकाणी कापसाला 7640 रुपये बाजारभाव, तर काही बाजार समितीमध्ये 7700 रुपये बाजारभाव गेलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब हा. धन्यवाद व्हिडिओ.